बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
गोर banjara संस्कृती जतन करण्याचे काम डॉ. बी. डी. चव्हाण हे सातत्याने करत आहेत. त्याच अनुषंगाने दिनांक 8 ऑगस्ट पासून लोकमान्य मंगल कार्यालय, अण्णाभाऊ साठे चौकाजवळ, हिंगोली गेट, nanded या ठिकाणी ते हा कार्यक्रम घेत आहेत. आठवडाभर चालणारा या सांस्कृतिक कार्यक्रमात रोज वेगवेगळे उपक्रम ते घेत आहेत. तीज पेरायचा कार्यक्रम, लहान मुला मुलींचे डान्स, गायन, मिमिक्री स्पर्धा, महिलांसाठी फॅशन शो कॉम्पिटिशन, संगीत खुर्ची, पॉवर गेम, त्याचप्रमाणे आनंदनगरी व खाद्यपदार्थ स्टॉल, ओपन ग्रुप डान्स स्पर्धा, तसेच बी सुशील कुमार यांचा केसुला ऑर्केस्ट्रा व सेवानिवृत्त अधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा, त्याचप्रमाणे गीतांजली बाई म्हणजेच ईशांत चव्हाण यांचा ग्रुप कार्यक्रम, त्यानंतर ढंबोळी पूजा व पिढियाचा कार्यक्रम, देणगीदारांचा सत्कार व रात्री 12 वाजता जन्माष्टमी पूजा. त्याचप्रमाणे शेवटच्या दिवशी म्हणजे 16 तारखेला तीज महोत्सव समितीच्या वतीने भव्य अशी मिरवणूक व महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. दररोज या ठिकाणी हजारो महिला येऊन या सांस्कृतिक कार्यक्रमांचा आनंद घेत आहेत आणि त्याचप्रमाणे banjara संस्कृती जतन करण्याचे काम ही ते करत आहेत. APN news साठी arjun pawar, नूलसावत, nanded.
Hello, कृपया शांतता रखाडो.
APN news, सत्य आणि सकारात्मक.